हाथ ऊपर करके सब जन, ये न्यूज जो बैठे हैं मंत्रालय में उनके पास जाना चाहिए. एक दोनों हाथ ऊपर करके, कामगार एकता! कामगार एकता! जय बजरंग बली की, जय बजरंग बली की. ये प्रशासन जागी हो जाएगी.
आहेत. जी निवडणूक झालीच नाही आहे, प्रशासन म्हणते की ती निवडणूक झाली.
स्मशानमध्ये इलेक्शन होतंय, स्मशानात माणसं जाळली जातात, स्मशानात माणसं जाळली जातात, स्मशानात माणसं जाळली जातात.
आधीच्या युनियननी तो केलेला आहे, त्या संदर्भात काय सांग?
भ्रष्टाचार उकडून काढू आम्ही, कारण त्यांनी जे भ्रष्टाचार केले ते उघड आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Century Reon कंपनीमध्ये ती जी काही युनियन आहे त्या युनियनची चर्चा सातत्याने आपण पाहतोय. नेमकं कारण काय आहे? निवडणूक झालीच नाहीये आणि कुठेतरी मॅनेजमेंट निवडणूक लादवण्याचा प्रयत्न करतो. त्या विरोधात आता संघर्ष समितीचं गठन झालेलं आहे. माझ्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे अध्यक्ष आहेत Rajaram Salvi. साळवी साहेब, आता तुम्ही पुन्हा एकदा संघर्ष समितीचं या ठिकाणी गठन केलेलं आहे. जी निवडणूक झालीच नाही आहे, प्रशासन म्हणते की ती निवडणूक झालेली.
स्मशानमध्ये इलेक्शन होतंय, स्मशानात माणसं जाळली जातात, त्यांचे मुर्दे तिथे जाळले गेलेले आहेत. इलेक्शन बिलेक्शन काय झालेलं नाही आणि आम्ही ते मानत पण नाही.
जो काय भ्रष्टाचार झालेला आहे, करोड रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, आधीच्या युनियननी तो केलेला आहे, त्या संदर्भात काय सांग?
भ्रष्टाचार उकडून काढू आम्ही, कारण त्यांनी जे भ्रष्टाचार केले ते उघड आहे. आईच्या नावावर चेक, बहिणीच्या नावावर चेक, मुलाच्या नावावर चेक, नातवाच्या नावावर चेक, असं यांच्या बापाची प्रॉपर्टी आहे का युनियन म्हणजे?
आता आगरी सेनेची काय भूमिका असणार?
आगरी सेनेची नाही, कामगार एकताची काय भूमिका म्हणा, रेवान वर्कर्स युनियनची भूमिका ही राहील की यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार.
आंदोलन पेटणार नाही याची खबरदारी सर्वांनी घ्यावी, यासाठी आता Agri Sena आणि काही नेते पुढे आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी कामगार संघटनेला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. असं असताना Century Rion मॅनेजमेंटने याची दखल घेणं काळाची गरज आहे. जर सेंचुरी रिऑनने याची दखल घेतली नाही तर कालांतराने हा मुद्दा पेटेल आणि परिस्थिती ती जी आहे नियंत्रणाच्या बाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news.